आणि त्यामुळे हार्ट अटॅक किंवा बेशुद्ध होण्याची शक्यता वाढते. जसे की चेस्ट पेनसाठी घेतली जाणारी औषधं जर म्हणजे हार्टची औषधं प्लस viagra is equal to धोक्याची घंटा, तर ब्लड प्रेशर अतिशय जलद जातं. हॅलो फ्रेंड्स, आज आपण एका अशा विषयाला घेऊन आलो आहोत ज्याबद्दल खूप लोकांच्या मनात भीती असते. viagra घेतली तर हार्ट अटॅक येतो का? काही लोक म्हणतात की ही गोळी घेतली की जीव धोक्यात येतो, पण खरी गोष्ट काय आहे यावर प्रसिद्ध Sexologist Dr.Umesh Mundada काय सांगतात हेच आज आपण जाणून घेणार आहोत. Dr.Umesh मुंदडाचं आशाकिरण सेक्स क्लिनिक 1985 पासून तुमच्या सेवेत आहे. क्लिनिकल Sexologist म्हणून गेल्या 40 वर्षांपासून ते मार्गदर्शन करत आहे. त्यांचे महाराष्ट्रात मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर नगर अशा अनेक शहरात क्लिनिक आहे आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये मुख्य शाखा आहे. सोमवार ते शुक्रवार ते संभाजीनगरमध्ये प्रॅक्टिस करतात, तर शनिवारी रविवारी मुंबई आणि पुणेच्या क्लिनिकमध्ये असतात. तर चला मग आता मूळ मुद्द्याकडे येऊ. viagra ही पुरुषातील Erectile dysfunction म्हणजेच ताठरता न येणे किंवा कमी येणे या समस्येसाठी दिला जातो. आता कुठलीही गोष्ट लोकप्रिय झाली की तिच्या भोवती अफवा निर्माण होतातच. तशीच अफवा viagra बद्दल सुद्धा आहे. ती घेतलं की म्हणे हार्ट अटॅक येतो, पण डॉक्टर मुंदडा सांगतात की viagraमुळे थेट हार्ट अटॅक येत नाही. पण मग लोक असं का म्हणतात? कारण ही गोळी शरीरातील रक्तवाहिन्या रिलॅक्स करून लिंगामध्ये रक्तप्रवाह वाढवते आणि हाच परिणाम आपल्या हार्टवरही थोडासा पडतो. आता ज्यांना आधीपासूनच हार्टचा प्रॉब्लेम आहे गंभीर किंवा ज्यांचं हृदय आधीच कमकुवत आहे अशा लोकांना डॉक्टरांनी परवानगी न घेता viagra घेतला की धोका संभवतो. म्हणजे चुकीची गोळी नाही, चुकीच्या व्यक्तीने चुकीच्या पद्धतीने घेतली म्हणून त्याचा धोका होतो. आणखी एक मोठा मुद्दा म्हणजे हार्टची औषधं plus viagra is equal to धोक्याची घंटा. विशेषतः नायट्रेट्स असणारी औषधं जसे की चेस्ट पेनसाठी घेतली जाणारी औषधं जर त्यासोबत viagra घेतली तर ब्लड प्रेशर अतिशय जलद जातं आणि त्यामुळे हार्ट अटॅक किंवा बेशुद्ध होण्याची शक्यता वाढते. म्हणूनच ज्यांना हृदयविकार आहे, ब्लड प्रेशर जास्त कमी होतं किंवा हार्ट स्ट्रेस बसवलेला आहे त्यांनी डॉक्टरांना विचारल्याशिवाय viagra कधीच घेऊ नये, हा धोका आहे. तसेच डॉक्टर योग्य तो पर्याय सुचवतात, मग तो बदललेले डोस असो किंवा दुसरी सुरक्षित औषधे असोत. याशिवाय एक आणखी मोठी चूक लोक करतात, ओव्हरडोस. काही जण विचार करतात की एक गोळीने काम झालं तर दोन घेतला तर डबल आनंद, पण हा आनंद नाही, थेट आपत्कालीन परिस्थितींना निमंत्रण देणं असतं. ओव्हरडोसमुळे सतत दीर्घकाळ लिंग ताठ राहणे म्हणजेच प्रियापिझम, हृदयाचे ठोके वाढवणे, श्वास घेण्यात त्रास, चक्कर, ब्लड प्रेशर अचानक खाली जाणे किंवा गंभीर त्रास होऊ शकतो. म्हणून viagraचा डोस डॉक्टरांना सांगितला तसाच घ्यावा, तितकाच घ्यावा. आणि हो, काही जण म्हणतात की आज पार्टी आहे, दारू पण आहे, गोळी पण घेऊया, पण Viagra plus alcohol is equal to वाईट कॉम्बिनेशन आहे. दारूमुळे आधीच ब्लड प्रेशर वर खाली होत असतं, त्यामुळे जर आपण आधीच आणि त्यावर viagra घेतली तर शरीराचा तोलच बिघडू शकतो. त्यामुळे दारूमुळे सेक्स परफॉर्मन्स आणखी खराब होतो, हे वेगळंच. म्हणून एकाच वेळी दोन्ही घेणं टाळावं. तर आता खरी गोष्ट काय, viagra सुरक्षित आहे का? तर हो, डॉक्टर मुंदडा सांगतात की योग्य व्यक्ती, योग्य डोस आणि डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली घेतला तर viagra पूर्णपणे सुरक्षित आहे, पण स्वतःहून औषधं घेणं, मेडिकल स्टोअरवरून लपून छपून खरेदी करणं, हार्टची औषधं चालू असताना घाई करणे हे सर्व घातक असू शकतं. आपल्याला कधी गुगल, मित्र किंवा पानटपरीवाल्याचे सल्ले घेऊन आपलं आरोग्य धोक्यात घालायचं नसतं. सेक्स म्हणजे जीवनाचा एक सुंदर भाग आहे, पण त्यासाठी आधी आपलं आरोग्य सुरक्षित असणं सर्वात महत्त्वाचं आहे. म्हणून कोणताही त्रास असल्यास लाजू नका, डॉक्टरांचा सल्ला घ्या, कारण योग्य मार्गदर्शन मिळालं की जीवन आणखी सुंदर होतं. सो गाईज, आज आपल्याला समजलं की वायग्रामुळे हार्ट अटॅक होत नाही, पण काही खास परिस्थितीमध्ये धोका असतो. त्यामुळे डॉक्टरांशी बोलूनच योग्य निर्णय घ्या. अशाच महत्त्वाच्या लैंगिक आरोग्याशी संबंधित माहिती घेऊन मी पुन्हा येईल. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आरोग्यदायी राहा आणि आनंदी राहा.